नमस्कार, Paksiddhi and E T C चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लोणचे, मुरांबे, जॅम, सरबत बनवताना हमखास उपयोगी पडतील अशा kitchen tips. लोणच्याचं नाव घेतल्याबरोबर तोंडाला पाणी सुटतं. लिंबाचं लोणचं, कैरीचं लोणचं आणि अजूनही लोणच्याचे प्रकार आहेत. पण काही जणांना ही तक्रार असते की लोणचं वर्षभर टिकत नाही. लोणचं टिकवण्यासाठी काही उपाय आज आपण पाहणार आहोत. एक. टिकाऊ लोणचे, मुरांबे, जॅम, सिरप केल्यानंतर त्याला पाण्याचा हात लावू नये. पाण्याचा हात किंवा ओला चमचा घातल्यास त्याला बुरशी येऊन ते खराब होईल. तसेच ते भरण्यासाठी बरण्या किंवा बाटल्या स्वच्छ पुसून कोरड्या करून घ्याव्यात. दोन. सर्वप्रथम लिंबू किंवा कैऱ्या स्वच्छ धुवून स्वच्छ कपड्याने पुसून कोरड्या करून घ्याव्यात. तीन. ज्या बरणीत लोणचं भरायचं आहे ती बरणीसुद्धा स्वच्छ धुवून कडक उन्हात तीन चार तास वाळवून घ्या. चार. त्याचबरोबर लोणचे करण्यासाठी लागणारी विळी किंवा सुरीही स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घ्यावी. पाच. लिंबू किंवा कैरी चिरून एका कोरड्या पातेल्यात इतर सामुग्रीसह म्हणजेच मसाल्यांसह मिसळून घ्यायचे. मिश्रण चांगलं हलवून घ्यायचे. कैरीचे लोणचे बरणीत भरून झाल्यावर त्यात जे तेल घालायचे तेही गरम करून थंड झाल्यावरच घालायचे. सहा. नेहमी लोणच्यावर कमीत कमी चार इंच वर येईल एवढे तेल घालायला हवे. लोणचे नवीनच घातल्यावर दोन तीन दिवसाआड हलवत राहिले पाहिजे, म्हणजे बुरशी लागत नाही. लोणच्याच्या फोडी तेलात बुडून राहिल्या असल्या म्हणजे लोणचे वर्षभर राहिले तरी खराब होत नाही. सात. आंब्याचे लोणचे जास्त दिवस चांगले राहण्यासाठी मधून मधून बरणी उन्हात ठेवा, मग चांगल्या कोरड्या जागेवर ठेवा. जेव्हा आपल्याला लोणचे पाहिजे तेव्हा कोरडा चमचा वापरून थोडे थोडे लोणचे काढून घ्यावे. आठ. लोणच्याच्या बरणीत नेहमी लाकडाचा किंवा प्लास्टिकचा चमचा घालून ठेवावा. स्टीलचा चमचा ठेवल्यास खारामुळे चमचा काळा होऊन लोणचे आणि त्याचबरोबर चमचाही खराब होईल. नऊ. बरणीमध्ये लोणचे ठेवण्यापूर्वी बरणीच्या तळाशी मिठाचा थर घालावा, त्यामुळे लोणचे लवकर खराब होत नाही. दहा. कैरीचे लोणचे केल्यानंतर कायम फ्रीजमध्ये ठेवायचे असेल तर तेल कमी घातले तरी फोडी वर्षभर करकरीत राहतात व लोणच्याचा रंग, चवही बदलत नाही. लोणचे खराबसुद्धा होत नाही. अकरा. लोणच्यात थोडा कच्चा हिंग घातला तर लोणच्याला वास खमंग येतो. बारा. लोणच्यात घालावयाची मेथी किंचित तेलात लाल रंगावर भाजून कूट करून मग लोणच्यात घालावी. जर मेथीचा कच्चा कूट लोणच्यात घातल्यास लोणचे बुळबुळीत होते. तेरा. लोणची, मुरांबे हे शक्यतो चिनी मातीच्या बरणीतच भरावे. काचेची बरणी चालू शकते. प्लास्टिकच्या बरणीत वर्षभराकरता कधीच भरू नये. प्लास्टिकच्या बरणीत ठेवल्यास लोणचे लवकर खराब होण्याची शक्यता असते. चौदा. लोणच्याच्या मसाल्यामध्ये मूठभर साखर घातल्याने लोणच्याचा रंग टिकून राहतो व लोणचे मुरल्यावर खूप आंबट होत नाही. पंधरा. लोणच्याला घालावयाचे मीठ कढईत किंवा पॅनमध्ये घालून कोरडेच थोडे गरम करून घ्यावे व गार झाल्यानंतरच लोणच्यात वापरावे. त्यामुळे लोणचे लवकर मुरते व खराब होत नाही. सोळा. कैरीचे गोड लोणचे करताना कैरीच्या फोडींना लावलेल्या मिठानंतर परत मसाल्यामध्ये मीठ घालायचे नाही. असे केल्यास लोणचे मुरले तरी फोडी कडकच राहतात.
सतरा. लोणच्यात चिमूटभर सोडियम बेन्झॉएट घातले तर तेल कमी असले तरी लोणचे खराब होत नाही. अठरा. मुरांब्यात घालावयाच्या फोडी किंवा किस कुकरमध्ये वाफवून पाकात घालाव्यात. न वाफवता पाकात जास्त शिजवल्यास फोडी कडक व चिवट होतील. एकोणीस. कोणतेही सिरप करताना पाक पक्का झाल्यास पाक थंड झाल्यावर त्याची साखर होते. अशावेळी पाकात अर्धा चमचा लिंबाचा रस घालून पुन्हा उकळावा व बेताचा करून थंड झाल्यावर बाटलीत भरावा. वीस. टिकाऊ सरबतात जर प्रिझर्व्हेटिव्ह जास्त पडले तर सरबताला वेगळाच उग्र वास येतो. एकवीस. लिंबाचा रस व साखर एकत्र करून काचेच्या बरणीत भरून पंधरा दिवस उन्हात ठेवावी. बरणी दररोज हलवावी. हे सरबत उष्णतेच्या विकारांवर फार उपयोगी आहे आणि हे सरबत बरेच दिवस टिकते. बावीस. लोणचे टिकवणे हे एक जिकरीचे काम आहे. लोणचे पूर्णतः तेलात बुडलेले असणे गरजेचे असते, अन्यथा त्यावर बुरशी येते. म्हणूनच त्यात तेल कमी पडल्यास वेळोवेळी गरम करून मोहरीचे तेल टाकत राहणे आवश्यक आहे. तेवीस. आंब्याचे लोणचे चांगले राहावे म्हणून राईचे तेल गरम करून त्यात थोडा हिंग घालून पूर्ण थंड झाल्यावर ते तेल लोणच्यावर घालावे. चोवीस. भरपूर तेल नसल्यास लोणचे लवकर खराब होते. यासाठी दोन मोठे गुळगुळीत दगड स्वच्छ धुवून सुकवून लोणच्याच्या बरणीत वरच्यावर ठेवावे, म्हणजे त्याच्या वजनाने लोणच्यावर तेलाचा तवंग कायम राहतो व बुरशी येत नाही आणि तेलही कमी लागते. पंचवीस. लोणचे संपल्यानंतर लोणच्याचा खार बरणीच्या तळाशी खूप शिल्लक राहतो. तो पुऱ्या किंवा पराठे करताना कणकेत घालावा. पुऱ्या किंवा पराठे चविष्ट लागतात. किंवा त्यात हिरवी मिरची, गाजर वगैरे चिरून झटपट खाण्याकरता लोणचे करावे, चांगले लागते. सव्वीस. मेथांबा करताना कैऱ्या आंबट असल्या तर गुळाबरोबर दोन चमचे साखर घालावी. सत्तावीस. मुरांबा करण्यासाठी तोतापुरी किंवा नीलम आंब्याच्या कैऱ्या निवडाव्यात. हे आंबे चवीला गोडसर असल्यामुळे साखर कमी लागते व मुरांब्याला रंगही छान येतो. अठ्ठावीस. मुरांब्याचा पाक उरल्यास त्यात अननसाच्या फोडी वाफवून घालाव्यात. वेगळ्या चवीचा मुरांबा तयार होतो. एकोणतीस. मुरांब्याला मुंग्या लागू नयेत म्हणून तो बनवताना गॅसवरून उतरण्यापूर्वी त्यात चार पाच लवंगा व दालचिनीचे दोन तीन तुकडे घालावेत. तीस. किंवा मुरांब्याच्या बरणीला मुंग्या लागू नयेत म्हणून एक जाड दोरा एरंडेल तेलात बुडवून तो धागा बरणीला बाहेरून गुंडाळावा. एकतीस. मुरांब्याची बरणी कपाटात ठेवू नये. कोरड्या मोकळ्या जागेत हवा खेळती असेल अशा ठिकाणी बरणी ठेवावी. बत्तीस. मुरांबा किंवा जाम काढण्यासाठी बरणीत हात किंवा ओला चमचा घालू नये. त्यामुळे मुरांबा किंवा जाम खराब होतो.
तेहतीस. मुरांबा ज्या बरणीत ठेवायचा आहे ती बरणी स्वच्छ धुवून उन्हात सुकवलेली असावी. बरणी पूर्णपणे सुकली नसेल तर मुरांब्याला बुरशी येते. चौतीस. लोणचे किंवा मुरांब्याच्या बरण्या अधूनमधून उन्हात ठेवाव्या. पस्तीस. अननसाचा जॅम करताना त्यात थोडी वेलदोड्याची पूड घातल्यास अननसाचा आंबूस वास नाहीसा होतो. छत्तीस. सफरचंदाचा जॅम किंवा मुरंबा करताना सफरचंद उकडतेवेळी पाण्यात थोडे मीठ मिसळल्यास जॅम अधिक स्वादिष्ट होतो. सदतीस. घरच्या घरी विविध फळांचे जॅम बनवताना त्यामध्ये एक लिंबाची साल घालून एक उकळी आणावी. जॅम अधिक टिकतो आणि स्वादही चांगला लागतो. अडतीस. पिकलेल्या हापूस आंब्याच्या मुरांब्याला नैसर्गिकरित्या स्वाद व रंग येतो. त्यामुळे त्याला केशर व वेलची काही घालण्याची जरूरत नाही. एकोणचाळीस. हापूस आंब्याच्या मुरांब्यात सायट्रिक ॲसिड वापरल्यामुळे पाक स्वच्छ होतो व पाक दाट झाला तरी मुरांब्यात परत साखर बनत नाही. सायट्रिक ॲसिड वापरायचे नसल्यास मुरांबा बनवून झाल्यावर खाली उतरल्यावर अर्धा चमचा लिंबाचा रस त्यात घालावा. चाळीस. हापूस आंबे जास्त पिकलेले घेतल्यास मुरांबा खूप गोड लागतो. अर्धवट पिकलेले घेतल्यास छान आंबट गोड चव येते. एक्केचाळीस. हापूस आंब्याप्रमाणे संत्रे सोलून त्याच्या फोडींचा, अननस, आलुबुखार बारीक चिरून त्याच्या फोडींचा अथवा लाल करवंदाच्या बारीक चिरून मधली बी काढून सीझनप्रमाणे मुरांबा करावा, खूप छान लागतो. लोणचे, मुरांबे, जॅम, सरबत करताना हमखास उपयोगी पडतील अशा किचन टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या तर त्या टिप्सचा सुयोग्य वापर करा आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.